आपले जे रामलल्ला आहेत अयोध्येतले, त्याच शिल्पकारांनी छत्रपती शिवाजी महाराजांची ही मूर्ती बनवली आहे. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये T M T WANDERERS. तर मंडळी, आज आपण एका मंदिरात आलो आहोत आणि हे मंदिर एक साधंसुधं मंदिर नसून आज आपण अशा दैवताच्या मंदिरात आलो आहोत की ज्या दैवताच्या असल्या कारणामुळेच आज पूर्ण संबंध भारतात आणि हिंदुस्थानात आणि जगाच्या पाठीवर सर्व मंदिरांचं अस्तित्व टिकून आहे आणि ते म्हणजे आपले सर्वांचे आवडते लाडके छत्रपती शिवाजी महाराज. चला तर मग आता आपण मंदिरात जाऊया आणि आपल्या दैवताचं दर्शन घेऊया आणि राजांना मुजरा करूया. मंदिराच्या सुरुवातीलाच आपल्याला भव्य आणि सुबक असा महादरवाजा पाहावयास मिळतो. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करताच छतावर सुबक अशी सुवर्ण रंगाची नक्षीकाम केलेली दिसते आणि त्यावर लावलेले झुंबर पाहून तर जणू काही एखाद्या राजमहालात आल्यासारखे वाटते. या भव्य मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे भक्कम आणि दिमागदार अशा तटबंदीमध्ये हे मंदिर बांधले गेले आहे. मंदिराच्या तटबंदीच्या आतील भिंतीवर भिंतीचित्राच्या माध्यमातून शिवकालीन इतिहासाला जिवंत करण्याचा अद्भुत आणि अप्रतिम असा प्रयत्न केला गेला आहे. या भिंतीचित्रात आपल्याला महाराजांचा दिमागदार असा राज्याभिषेकाचा सोहळा, रायरेश्वराच्या मंदिरात महाराजांनी घेतलेली ती हिंदवी स्वराज्याची शपथ, अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची झालेली ती फजिती आणि पावनखिंडीतील बाजीप्रभू देशपांडेंचा तो थरारक इतिहास असे एक ना अनेक चित्र पाहून मंदिरात येणारा प्रत्येक शिवभक्त नक्कीच मोठी प्रेरणा घेऊन जाईल अशी त्यामागची मंदिर प्रशासनाची कल्पना असावी. हे फक्त एक मंदिर नसून तर प्रत्येक हिंदूसाठी एक शक्तिपीठच आहे. भिवंडी येथे मंदिराची संपूर्ण जागा एक एकर असून साधारणतः तीन गुंठे जागेवर मंदिराचे बांधकाम केलेले आहे.
पंचावन्न फूट उंचीच्या मंदिरात शिवाजी महाराजांची साडेसात फूट उंचीची काळ्या पाषाणातील मूर्ती आहे. तर आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये आलो आहोत आणि आपल्या या मंदिराबद्दल थोडीफार माहिती दादा सांगतील. तर अंदाजे आपल्या मंदिराचे उद्घाटन कधी होणार?
अ, प्रथम तर आपला धन्यवाद. अ, छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिलं मंदिर महाराष्ट्रातलं अ, श्री क्षेत्र मराडेपाडा या ठिकाणी अ, स्थापन झालेलं आहे. या मंदिराचं लोकार्पण सोहळा चौदा मार्च ते सतरा मार्च या रोजी होणार आहे.
आणि हे जे मंदिर आहे, जसं आपल्याला सर्वांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्या सगळ्यांची प्रेरणा झाली होते, पण या मंदिराला बांधण्याच्या मागची जी प्रेरणा आपण कुठून मिळाली, कोण याचे सर्व?
अ, या मंदिराची संकल्पना डॉक्टर राजीव चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली हा मंदिर बनते. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त जयंतीपुरती माणसं खूप असे हे झालं.
बरोबर.
भाऊंच्या मनात एक विचार आला तर महाराज शिवजयंती पर्यंत नसावे तर प्रत्येक शिवभक्त त्याच्या मनात असावे. त्याचा एक छोटासा विडा उचलला होता त्यांनी आणि आज ते प्रत्यक्ष हेवा वाटेला या महाराष्ट्राला एवढं सुंदर मंदिर इकडे बनवलेलं आहे.
आणि मंदिराला हे जे बांधकाम चालू झाले मंदिर ते किती वर्ष लागली, किती
दोन हजार अठरा रोजी या मंदिराच्या बांधकामाला सुरुवात केली होती. काही कोरोनाचा काल आला, कोरोनाच्या काळात थोडंसं काम थांबलं आणि त्या काळात सुद्धा अनेक संकट डॉक्टर राजीव चौधरी यांच्या कुटुंबावर आले. या कालावधीत त्यांनी आपली आई आणि दोन भाऊ या कोरोनाच्या काळात गमावले. एवढा वाईट दिवस असताना पण पुढे काम थांबलं नाही, ते काम चालू करता करता चालूच राहील.
निरंतर चालूच आहे. महाराजांची जी मूर्ती आहे तिची शिल्पकार कोण आहे आणि मंदिरची मूर्ती जी आहे ती आपण कुठून मागवली?
ही महाराष्ट्राला हेवा वाटेल अशी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बनवलेली आहे. जी रामलल्लाची ज्या शिल्पकाराने मूर्ती बनवली अरुण योगीराज, त्या शिल्पकाराने आपली छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बनवलेली आहे. आणि महाराष्ट्राला एक अभिमानाची गोष्ट आहे की दोन हजार अठरा रोजी आपण त्या शिल्प शिल्पकाराकडे ती मूर्ती दिली होती आणि मोदीजीने दोन हजार बावीस रोजी त्याच शिल्पकार निवडला. म्हणजे आपण भाग्यवंत आहे की आपण चांगला शिल्पकार निवडला.
बरोबर. खरंच भाग्यवंत आहे की आपण एवढा मोठा शिल्पकार निवडला. तुम्ही तुम्ही ऐकलं असेल मंडळी की आपले जे रामलल्ला आहेत अयोध्येतले, त्याच शिल्पकारांनी छत्रपती शिवाजी महाराजांची ही मूर्ती बनवली आहे.
तर मी तमाम शिवभक्तांना विनंती करतोय की आमचं निमंत्रण तुमच्यापर्यंत पोहोचले नसेल तर आपले युट्यूबद्वारे जे आपले ब्लॉगर ब्लॉग ब्लॉग बघत असतील तर त्यांना विनंती करतोय की आयुष्यात आपण जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला तर आपल्या डोळे समोर तर आपण बघू शकलो नाही, पण आज तो क्षण आपल्या महाराष्ट्रासाठी आलेला आहे. तर प्रत्येक शिवभक्ताला विनंती करतोय की तुम्ही या ठिकाणी नक्की या मंदिराला भेट द्या आणि या ऐतिहासिक सुवर्ण क्षणाचा साक्षीदार नक्कीच होऊया.
मूर्तीचं शिल्प कसं आहे त्याचं तुम्ही चित्र आम्हाला सांगू शकता?
अं, मूर्तीचं शिल्प असं आहे की पूर्ण एका दगडावरती मूर्ती कोरलेली आहे. जसं रामलल्लाला काला दगड पाषाण वापरला गेला, त्या दगडावरती मूर्ती कोरलेली आहे. आणि जी जेव्हा महाराष्ट्रासमोर जी छत्रपती शिवाजी महाराजांची जी मूर्ती समोर येईल तर नक्कीच सर्व शिवभक्त भावूक होतील की आम्ही कुठल्या तरी महाराजांच्या काळात जे दृश्य पाहायचे राहिले होते ते नक्कीच आज आम्हाला प्रत्यक्ष बघायला भेटेल.
ते आज आपल्याला बघायला
आणि हे मंदिर नसून नुसतं मंदिर नाही बनवलेलं, ते इथे शक्तीपीठ आहे. म्हणजे येणारा जो शिवभक्त इथून काही ना काही ऊर्जा घेऊन जा नक्कीच जाणार आहे.
आणि प्रेरणा घेऊन जाईल.
आणि पूर्ण या मंदिरामध्ये तुम्ही जर बघितलं असेल पूर्ण महाराजांचा इतिहासच साकारलेला आहे.
हो, आम्ही
म्हणजे येणाऱ्या पिढीला जे छत्रपती शिवाजी महाराजांना विसरत चालले तो पूर्ण इतिहास न- नवीन पिढीला नक्कीच जागृत करण्यासारखे इथं आम्ही बनवलेला आहे.
नक्कीच नक्कीच सर्व छायाचित्र बघून तो पुन्हा इतिहास आमच्या नव्याने डोळ्यासमोर उभा राहिला आणि तुम्ही फार असं उत्तम असं कार्य करताय आणि आज आम्हाला जे तुम्ही माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. जय शिवराय.
जय शिवराय.
तर मंडळी, आपण बघू शकतात या मंदिरामध्ये आल्यानंतर तुम्हाला एका भव्य अशा तटबंदी असलेल्या किल्ल्यावर येण्याची सुद्धा अनुभूती येईल. छान अशी तटबंदी आहे, तुम्ही बघू शकता. खूप इथे आल्यावर खूप छान वाटते. तुम्ही बघू शकता की आजूबाजूला सभोवताली डोंगर परिसर आहे, जेणेकरून इथे आल्यानंतर तुम्हाला एखाद्या शांत अशा ठिकाणी आल्याचा अनुभव होईल. तर मंडळी, तुम्ही सुद्धा या मंदिराला व्हिजिट नक्कीच करू शकता. तर मंडळी, चौदा मार्च ते सतरा मार्चपर्यंत या मंदिरामध्ये चांगला मोठा असा सोहळा होणार आहे आणि तो सोहळा झाल्यानंतर अठरा मार्च नंतर सर्वसामान्य जनतासुद्धा या मंदिरामध्ये येऊन दर्शन घेऊ शकते. तर तुम्ही सुद्धा या मंदिराला येऊन नक्कीच भेट द्या.
तर मित्रांनो, ब्लॉग एंड करण्याची वेळ झालेली आहे.
तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही सुद्धा या मंदिराला नक्की अवश्य भेट द्या. मंदिराची स्वच्छता आणि मंदिराचं पावित्र्य राखायला विसरू नका. नमो पार्वती पते, हर हर महादेव.
महादेव
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय.